माझा विश्वास आहे. माध्यमांसमोर त्यानं हे स्टेटमेंट केलंय. दरम्यान आरोपी गोपाळ बदनेला कोर्टात हजर करण्यात आलं. पोलिसांनी गोपाळ बदनेच्या सात दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केली होती. तर कोर्टात नेमकं काय घडलं, सरकारी आणि आरोपीच्या वकिलांनी काय युक्तिवाद केले बघूया. सरकारी वकील म्हणाले, डिजिटल पुरावे गोळा करण्यासाठी सात दिवसांची पोलीस कोठडी द्यावी. तर बदनेचे वकील म्हणाले, दोन गुन्हे असताना एकच F I R करण्यात आला. सुसाईड नोटमध्ये अत्याचार आणि छळवणुकीचा उल्लेख प्रशांत बनकरच्या संबंधानं आहे. त्यांच्यामध्ये चार महिने लग्नावरून वाद सुरू होता. गोपाळ बदनेला बळीचा बकरा बनवण्यात आलाय. सुसाईड नोटची सत्यता ही प्रश्नार्थक आहे. मोबाईल जप्त करणं आणि गाडी तपासणं यासाठी एक दिवस पुरेसा आहे. मग सरकारी वकील म्हणाले की सुसाईड नोटवर शंका घेणं चुकीचं आहे. बदनेचे वकील म्हणाले, एक दिवसाची पोलीस कोठडी द्यावी, तपासामध्ये सहकार्य करायला आरोपी तयार आहे. न्यायाधीशांनी सांगितलं की आरोपी गोपाळ बदनेला तीस ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात येते. दरम्यान डॉक्टर महिलेच्या मृत्यू प्रकरणावरनं राहुल गांधींनी शोक व्यक्त केलाय. ही आत्महत्या नाही तर हत्या आहे अशी टीका राहुल गांधींनी केली आहे.